नमस्कार. एकोणीसशे सत्तर सालच्या गणेश चतुर्थीला बेहरे काकांकडे त्यांचे नेहमीचे गुरुजी म्हणजे राजाभाऊ नामजोशी येऊ न शकल्यामुळे आणि माझ्या वडिलांनी तडकाफडकी शब्द टाकल्यामुळे मी म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षी एकोणीसशे सत्तर साली मी बेहरे काकांकडे गणपतीची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा सांगितली आणि मग बेहरे काकांच्याच ओळखीमध्ये असलेल्या आणखीन चार मित्रांकडे या बेहरे काकांच्या नंतर हे गणपती बसवायचं काम मी यथासांग यथाविधी आणि खणखणीत स्वरामध्ये केलं. पार्लेश्वर सोसायटीमध्ये राहणाऱ्या लिमयांचा गणपती हा त्या दिवशी क्रमवारीमध्ये सगळ्यात शेवटचा होता. तिथे मी त्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा पूजा सांगितली आणि सहज बोलता बोलता सांगून टाकलं की आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवस आहे म्हटल्यानंतर या लिमये काकाने सिको कंपनीचं चांगलं घड्याळ माझ्या मनगटावर आपल्या बायकोकडून बांधवलं आणि सांगितलं की बाळा, आजच्या वाढदिवसाबद्दल हे तुला गिफ्ट आहे. नवीन मिळालेलं ते गिफ्ट, पिशवीमध्ये जमा झालेली फळं, नारळ आणि चार ठिकाणच्या एकंदर भिक्षुकीची दक्षिणा किंवा पैसे जमा करून लिमयांच्या घराचा जिना उतरून पार्लेश्वर सोसायटीच्या दरवाजापर्यंत मी आलो आणि आता हनुमान रोडवर पहिलं पाऊल टाकणार. इथपर्यंतचा कथाभाग मी मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्याच व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगितलं की पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या अपहरणाची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. हनुमान रस्ता ओलांडण्यासाठी मी रस्त्यावर पहिलं पाऊल टाकलं आणि उजवीकडे बघितलं तर भर वेगामध्ये एक रिक्षा आणि त्याला अगदी लागून चाललेली एक मोटरसायकल माझ्या दिशेने येताना मला दिसले आणि झटकन या दोघांना आधी रस्ता क्रॉस करून द्यावा या विचाराने मी पुढे टाकलेलं माझं पाऊल मागे घेतलं आणि त्यांना जागा करून दिली.
पण तेवढ्या वेळामध्ये ती रिक्षा नेमकी माझ्या कडेला येऊन थांबली. त्याच्या थोड्या पुढे माझ्या अगदी समोर येऊन तो मोटरसायकलवाला थांबला. त्याचं एकंदर रूप पाहता पटकन कोणालाही भीती वाटावी असंच त्याचं शरीर, काया, रूप होतं. चांगला धटिंगण, सहा फुटाची उंची, काळा कुळकुळीत वर्ण, डोक्याला कित्येक दिवसामध्ये तेलाचा पत्ता नाही, डोळे तांबारलेले, अशा त्या गृहस्थाने खाली उतरला. तेवढ्या वेळामध्ये मी थांबलेल्या रिक्षाकडे बघितलं तर रिक्षामध्ये ड्रायव्हरच्या मागे असेच तीन बलदंड किंवा छपरी म्हणावे असे तिघे जण बसलेले होते. आता हा मोटरसायकलवरून उतरलेला एक खवीस आणि हे मागचे तिघे जण आता करतात काय असा विचार करे करेपर्यंत मोटरसायकलवरून उतरलेल्या त्या माणसाने मला माझ्या मागून येऊन मिठी घातली. आपल्या उजव्या हाताने माझं तोंड गच्च दाबलं आणि डाव्या हाताने माझ्या पिशवीसकट मला उचललं. तोपर्यंत त्या रिक्षातले मागे बसलेले तिघेही जण बाहेर पडलेले होते. रिकाम्या झालेल्या त्या रिक्षेमध्ये या मोटरसायकलवाल्याने मला आतमध्ये कोंबलं. त्या उतरलेल्या तिघांपैकी दोघे जण मग माझ्या दोन बाजूला येऊन घट्ट बसले आणि मग एकाने माझं तोंड तसंच दाबून ठरलं. मला त्या मागच्या सीटवरती लेटून बसवून ठेवलं. मग त्या रिक्षेमधून उतरलेला तिसरा जण त्या मोटरसायकलवाल्याच्या मागे बसला आणि पुढच्या क्षणार्धामध्ये ती मोटरसायकल आणि मला कोंबलेली रिक्षा भरधाव वेगाने जायला लागली. आता आपल्यासोबत काय होतं हे कळे कळेपर्यंत ती रिक्षाने आणि शेजारच्या मोटरसायकलने पुरेसा वेग घेतलेला होता आणि हनुमान रस्त्यावरून त्या रिक्षा आणि मोटरसायकलचा प्रवास अगदी जोडी जोडीने विमानतळाच्या दिशेने सुरू झाला. आधी हबकलेला, मग गलबललेला आणि मग भीतीने थिजलेला मी त्या रिक्षामध्ये बसल्या जागी तसाच घट्ट होतो. माझ्या तोंडावर बाजूच्याने जे हात दाबून ठेवलेला होता त्याचा विळखा किंवा त्याचा दबाव थोडासा वाढलेलाच होता. आता आरडाओरडा करूनही काही फायदा नव्हता, कारण तोंडावर हात दाबून धरल्यामुळे मला आरडाओरडा करता येणं शक्य नव्हतं आणि दुपारी दोनच्या सुमार झाल्यामुळे तो हनुमान रस्ता तसा मोकळा झालेला होता. घरोघरी लोक गणपतीचं मिष्टान्न खाऊन पहुडलेले आराम करत होते. त्यामुळे आजूबाजूला रहदारी नस नसलेल्या रस्त्यावर ओरडून मला कोण मदत करणार होतं? रिक्षा तशीच भर वेगामध्ये धावत होती. हनुमान रस्ता ओलांडून नंतर वेस्टर्न एक्सप्रेस हायवे जो एका बाजूला विमानतळाकडे आणि दुसऱ्या बाजूला बोरिवलीकडे जातो त्या वेस्टर्न एक्सप्रेसपर्यंत आली. त्या वेस्टर्न एक्सप्रेसच्या जवळ आल्यानंतर या रिक्षाचा आणि शेजारच्या मोटरसायकलचा वेग थोडा कमी झाला आणि त्याच वेळेला रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेले एक पोलिसांची गाडी, फिरतं गस्ती पथक जे असतं ते मला दिसलं. पोलिसांची ती लांबलचक निळ्या लाल रंगाची गाडी आणि त्या गाडीच्या बाहेर दंडुके घेऊन उभे असलेले खाकी गणवेशातले चार पाच पोलीस मला दिसले. आता या पोलिसांनी मला स्वतःहून बघितलं तर कदाचित माझी सुटका होऊ शकते अशी किंचितशी आशा मला आली. त्या पोलिसांनी अगदी व्यवस्थितपणे या रिक्षाकडे बघितलं. आतमध्ये तोंड दाबलेल्या अवस्थेमध्ये मी आहे हेही त्यांच्या लक्षामध्ये आलं, ते मला जाणवलं. पण दरम्यानच्या काळामध्ये या मोटरसायकलने आणि रिक्षाने आपली वाहनं थोडा वेळ थांबवून त्या पोलिसांना भलं बुरं चांग भलं असे इशारे केले आणि परत एकदा ती रिक्षा आणि मोटरसायकल डाव्या बाजूला वळून भरधाव वेगामध्ये पळायला लागले. समोर पोलीस असूनही या माझ्या आजूबाजूला बसलेल्या आणि मोटरसायकलच्या लोकांची या पोलिसांबरोबर आपल्यापेक्षा जास्त घट्ट मैत्री आहे एवढं मात्र मला जाणवलं. रिक्षा तशीच वेगाने पळत होती. किती वेळ चाललाय ते मला कळत नव्हतं. मग पार्ल्यामध्ये असलेले उंच इमारतींची एकंदर जे वस्ती होती ती विरळ होत गेली आणि मग अंधेरीच्या दिशेने जात असताना बैठ्या चाळींची वस्ती सुरू झाली. त्या बैठ्या चाळींच्या मध्ये असलेल्या गल्लीबोळामध्ये एके ठिकाणी ही रिक्षा मला घेऊन शिरले. मग आजूबाजूला बैठ्या चाळी चाळी चाळीच होत्या. त्या चाळीमधल्या गल्लीबोळातून डावी उजवी वळणं घेत ही रिक्षा सुसाट पळत होती. आता मग त्यावेळेला लहानपणी जे काही मी ऐकलेलं होतं ते मला हळूहळू आठवायला लागलं की पोरं पळवणारी म्हणून एक टोळी असते. ती टोळी पोरांना पळवते, त्यांना व्यंग करते आणि मग जागोजागी सिग्नलवरती देवळाच्या बाहेर भीक मागायला बसवते. हे जेव्हा मला मनातल्या मनामध्ये आठवलं तेव्हा आतल्या आत भीतीने माझा थरकाप झाला. पण काही झालं तरी आपण भीक मागणार नाही असं मी मनातल्या मनात त्याही परिस्थितीमध्ये ठरवलं. कारण त्या गोष्टीनंतर मला लोकमान्य टिळकांची गोष्ट आठवली होती की मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलं उचलणार नाही. त्याच आवेशाने मनातल्या मनात हुंदत उचंबळत मी ठरवत होतो की या टोळीने काहीही केलं तरी मी काही भीक मागणार नाही. त्याच्यानंतर मग मला जेम्स बॉन्ड आठवला. जेम्स बॉन्ड जेव्हा अशा बिकट परिस्थितीमध्ये पकडला जातो तेव्हा मग तो आपल्याला ज्या ठिकाणहून नेत आहे त्याच्या आजूबाजूचा प्रदेश निहाळायला सुरुवात करतो, त्या खाणाखुणा लक्षात ठेवतो आणि मग सगळ्यात शेवटी जिथे त्याला अडकवून ठेवलेलं असेल तिथून सुटका करून घेऊन लक्षात ठेवलेल्या या खाणाखुणावरून परत आपल्या योग्य ठिकाणी पोचतो. हे लक्षात आल्यावर मग आपल्याला ही टोळी घेऊन कुठे चाललेली आहे त्या वाटेवरच्या खाणाखुणा मी निरखायला सुरुवात केली. आजूबाजूला पुष्कळशा चाळी होत्या, त्या सगळ्या एकसारख्या दिसत होत्या. त्यामुळे तोही प्रयत्न आता तोकडा पडतो की काय असं मला कुठेतरी वाटायला लागलं. पण तेवढ्यामध्ये मला सैफुद्दीन दर्गा नावाचा एक दर्गा दिसला. मी ती खूण लक्षामध्ये ठेवली. त्याच्यानंतर त्या रिक्षाने उजवी डावी अनेक वळणं घेतली. मग एक श्यामला ब्युटी पार्लर नावाचं चाळीमध्ये थाटलेलं दुकान दिसलं. त्याच्यानंतर पुढे एक द्वारकाधीश किराणा सामानाचं दुकान दिसलं. या तीनही खुणा जाताना आपल्याला उपयोगी पडतील म्हणून मी पक्क्या मनामध्ये नोंदवून ठेवल्या. आता बघतो बाजूला तो मोटरसायकलवाला कुठेतरी नाहीसा झालेला होता आणि रिक्षा मात्र गल्ली बोळातून आडवी तिडवी वळणं घेत पुढे पुढे जात होती. साधारणपणे अर्धा पाऊण तासाच्या अंतरानंतर, म्हणजे तेवढा वेळ ही रिक्षा सुसाट वेगाने पळून आल्यानंतर एका रस्त्याच्या किंवा त्या गल्लीच्या तोंडाशी येऊन थांबली. तिथे समोर एक मोठं पटांगण होतं आणि त्या पटांगणाच्या डाव्या उजव्या बाजूला सुद्धा अशा चाळी होत्या. त्या चाळींच्या मागे थोडीशी एक कमान होते आणि त्या कमानीवर नाव लिहिलेलं होतं काळूबाई नगर.
मला तेवढ्यामध्ये एक रेफरन्स किंवा एक मुद्दा गवसला की आपल्याला पळवून या चोरांनी टोळीनी आता काळूबाई नगरामध्ये आणलेलं आहे. काळूबाई नगर हे लक्षात ठेवलं मी. तेवढ्या वेळामध्ये थांबलेल्या रिक्षेतून माझ्या दोन बाजूला बसलेले ते दोघे धटिंगण उतरून निघून गेले आणि मग त्या मैदानामध्ये जमलेल्या शे दीडशेच्या गर्दीने अचानकपणे या रिक्षाकडे धावत यायला सुरुवात केली. आता पूर्णपणे मी त्यांच्या कब्जामध्ये असल्यामुळे थोडासा या मुलाला मोकळा सोडला तरी हा इथून काही पळून जाऊ शकणार नाही असं बहुतेक त्या टोळीचं एकंदर गणित असावं, म्हणून माझ्या आजूबाजूला घट्ट मला धरून रिक्षामध्ये आत्तापर्यंत बसलेले ते जण सगळेजण दोघे जण निर्धास्तपणे उतरून गेले. मग तो जमाव जो धावत सुटला होता रिक्षाच्या दिशेने, त्या सगळ्या लोकांनी येऊन रिक्षाला गराडा घातला आणि एकच गलबला सुरू केला, देव आले, देव आले, देव आले. मग त्यातल्या काही जाणत्या पुरुषांनी त्या रिक्षामधून जिथून कुठून वेळ मिळाला, सवड मिळाली, तिथून हात घालून माझ्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायला सुरुवात केली आणि दरवेळेला माझ्या पायावर हात ठेवून जो तो म्हणे देव आले, देव आले. मला सगळं काही कळण्याच्या पलीकडचं असं चाललं होतं. थोड्या वेळाने मग हा पुरुषांचा गराडा बाजूला झाला आणि त्या रिक्षाला मग थोड्याशा मागून येणाऱ्या बायकांनी गराडा घातला. त्यापैकी एकीने एक निरांजन लावलेलं तबक माझ्यासमोर आणलं, तबकातलं कुंकू माझ्या कपाळावर फासलं, दिव्यानी मला ओवाळलं. तोपर्यंत मी रिक्षामध्येच अवघडलेल्या अवस्थेमध्ये बसलेला होतो. आणि मग एका बाईने खास कन डाव्या दंडाला माझ्या धरून तिच्या दृष्टीने मानाने पण माझ्या दृष्टीने खसकून ओढून बाहेर काढलं. माझे पाय जमिनीला टेकल्यानंतर आजूबाजूचा तो सगळा जमाव मैदानाच्या दुसऱ्या टोकाच्या दिशेने धावायला लागला आणि मग मला गराडा घातलेल्या त्या सगळ्या साळकाया माळकाया बायकाने जवळजवळ ओढत मला त्या मैदानाच्या दुसऱ्या टोकाकडे, म्हणजे आत्तापर्यंत जो पुरुषांचा जमाव धावत गेला होता तिकडे न्यायला सुरुवात केली.
मी डोळे विस्फारून बघितलं तर मैदानाच्या पुढच्या टोकाला एक सार्वजनिक गणपतीचा मोठा मांडव घातलेला होता. त्या मांडवावरती मोठी पट्टी लावून जाहीर केलेलं होतं की काळूबाई नगर सार्वजनिक गणेशोत्सव. आता या गणेशोत्सवाच्या ठिकाणी मला या टोळीने पकडून आणलेलं आहे. इथपर्यंत माझी समज तोपर्यंत गेली. मी पुढे पुढे तसाच जात राहिलो. मखरामध्ये विराजमान झालेली गणपतीची सुहास्यवदनी मूर्ती माझ्या डोळ्यामध्ये भरली. त्याच्यासमोर मांडलेली सगळी पूजेची तयारी होती आणि एक जोडपं अवघडलेल्या अवस्थेमध्ये पाटावरती गणपतीच्या समोर बसून होतं. तोपर्यंत या बायकांनी लोटत लोटत मला त्या गणपतीपर्यंत आणलेलं होतं. आता माझ्या भोवती गराडा घालून उभ्या असणाऱ्या सगळ्यांना पुढे काय करायचं हे थोडंसं सुचेनासं झालं होतं. आणि म्हणून तिथल्या मग जाणत्या पुरुषांनी एकच गलका केला की जग्याला बोलवा, जग्याला बोलवा, जग्याला बोलवा. आता जग्याला बोलवा, जग्या जग्या अशा हाका सुरू झाल्यानंतर जग्या त्या गर्दीमधून वाट काढत आला आणि माझ्या समोर उभा राहिला आणि माझ्या भीतीने पुन्हा एकदा थरकाप झाला. कारण आता जग्या जग्या करून ज्याला बोलावलं होतं याच माणसाने तासाभरापूर्वी मोटरसायकलवरनं उतरून उजव्या हाताने माझं तोंड दाबून डाव्या हाताने मला रिक्षामध्ये कोंबलेला होता. समोर आलेल्या त्या जग्याने मग मला नमस्कार केला आणि आजूबाजूला जमलेल्या गर्दीची पर्वा न करता त्याने तिथल्या तिथे माझ्या पायावर साष्टांग लोटांगण घातलं. आता मला पळवून आणणारा जग्या, माझ्या तोंडावर हात दाबून ठेवणारा जग्या आणि माझ्या पुढे साष्टांग नमस्कार घालणारा हा जग्या, या जग्याची तीन रूपं तिथल्या तिथे तासाभरामध्ये परमेश्वराने मला दाखवली. जग्या साष्टांग नमस्कार घालून झाल्यावर उभा राहिला. उभा राहताना सुद्धा त्याचे हात माझ्या समोर जोडलेलेच होते. आणि मग जग्याने काकुळतीला येऊन मला विनंती केली की देवा, आता पूजेला सुरुवात करा.
एकंदर या सगळ्या प्रकारावरून माझ्या लक्षात आलं की इथे या जोडप्याकडून या सार्वजनिक गणपतीची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठा पूजा आज गणेश चतुर्थीच्या दिवशी करायची आहे आणि म्हणून या टोळक्याने मला पकडून इथे आणलेलं आहे. एवढा खुलासा झाल्यानंतर मग माझ्या मनातली भीती कुठच्या कुठे पळून गेली. पाच पूजांचा अनुभव माझ्या गाठीशी होता. सहावी समोर येऊन उभी होती. मी समोरच्या पाटावर मांड ठोकले. समोर बसलेल्या त्या दाम्पत्याचं म्हणजे सकाळपासून पूजेसाठी जी दोघं जण तिष्ठत बसलेली होती त्या दोघांकडे पाहिलं, त्यांना पूजेचं सुरुवातीचं काम समजावून सांगितलं आणि पुन्हा एकदा आगच्छ देवदेवेश तेजो राशे जगतपते असं म्हणून साग्र संगीत पूजा सांगायला सुरुवात केली. आजूबाजूला शे दीडशेचा जमाव होता. सगळ्यांचे हात गणपती पुढे जोडलेले होते. माझ्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द आपल्या कानामध्ये साठवून घेण्याची त्यांची वृत्ती होती. तासाभराने पूजा संपली, दणक्यामध्ये आरती झाली आणि मग मगाशी रिक्षामधून आधी उतरलेल्या आणि मग मोटरसायकलवरून मला दाबून धरलेल्या जग्याने परत एकदा माझ्यासमोर लोटांगण घातलं आणि त्या काळामध्ये घसघशीत म्हणावे अशी दक्षिणा माझ्या हातामध्ये कोंबले आणि मग जग्याने सांगितलं की देवा, आता तुम्हाला तुमच्या घरी परत नेऊन सोडतो, हे माझे लोक तुम्हाला सोडतील, मी आता इथे उत्सवाच्या गर्दीत राहणार आहे. मरता क्या न करता अशी उलटी म्हण त्या दिवशी माझ्या प्रत्ययाला आली. जग्याचा पाहुणचार, त्याचा साष्टांग नमस्कार, गणपतीच्या इच्छेने अजून पदरामध्ये पडलेली एक सेवेची संधी, एवढं सगळं माझ्या मनामध्ये थुई थुई नाचत होतं. आता मात्र मी स्वतः रिक्षामध्ये जाऊन बसलो. मगाचेच ते धटिंगण माझ्या आजूबाजूला येऊन बसले. रिक्षा सुरू झाली, पण आता त्यांना मी पळून जाण्याची भीती नव्हती आणि म्हणून कुठचाही हात दाबून माझ्या तोंडावर धरून ठेवण्याची गरजही नव्हती.
माझ्या बोलक्या स्वभावाप्रमाणे मा डाव्या आणि उजव्या बाजूला बसलेल्या त्या धटिंगणांकडे मी बोलायला सुरुवात केली. एकाचं नाव होतं प्रभ्या, दुसऱ्याचं होतं सोन्या. त्या सोन्या आणि प्रभ्याने सांगितलं की हा जग्या म्हणून जो आहे तो गिरणीमध्ये कामाला आहे. अडीनडीला लोकांना धावून जाण्यामध्ये त्याचा या काळूबाई नगरामध्ये पहिला नंबर आहे. यावर्षी सार्वजनिक गणेशोत्सव आमचं काळूबाई नगर पहिल्यांदीच साजरं करतो आहे. आम्ही दोन चार गुरुजींना पंधरा वीस दिवसापासून सांगून ठेवलेलं आहे, पण दुपारी एक वाजून गेला तरी त्यांच्यापैकी एकही गुरुजी आमच्या देवाची स्थापना करण्यासाठी फिरकला नाही. आणि मग आमच्या जग्याचं डोकं संतापलं आणि मग त्या ठिकाणी जमलेल्या दीडशे लोकांना त्यांच्या तोंडावर सांगून जग्या निघाला होता की अर्ध्या तासामध्ये एक गुरुजी पकडून आणतो, असं चॅलेंज घेऊन जग्या मोटरसायकलवरनं आणि हे दोघे जण तिघे जण रिक्षा काढून थेट पार्ल्यामध्ये घुसले होते. आणि हनुमान रस्त्यावरून जाताना बारा वर्षाचा एक गुरुजी रस्ता ओलांडताना त्यांना दिसला. त्यांनी त्यांचं सावज हेरलं आणि मला उचलून रिक्षामध्ये कोंबलं. आयुष्यामध्ये अपहरण ते सुद्धा अशा प्रकारचं व्हायला कुठेतरी पूर्वजांची पुण्याई असावी लागते असं मला आजही प्रामाणिकपणे वाटतं. बऱ्याच वर्षानंतर परत एकदा त्या काळूबाई नगरातल्या गणपतीला पाया पडायला मी गेलो होतो आणि त्यावेळेला शर्ट पॅन्टमध्ये असूनही त्या जग्याने मला पक्क आणि परत ओळखलं होतं आणि मागच्या वेळी घातला होता तसाच साष्टांग नमस्कार त्याही वेळेला मला घातला. खुर्चीवर बसवून शाल श्रीफळ दिला. त्याच्या डोळ्यामधून ओघळणारे अश्रू सांगत होते की बाबा, आम्ही गणपती उत्सव सुरू करून आज बरीच वर्ष झाले, पण या गणपतीच्या पहिल्या वर्षाच्या स्थापनेचा मान तुझा होता. आपल्याला या गोष्टीवर काय वाटलं ते जरूर आणि स्पष्टपणे खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून प्रतिक्रियांच्या रूपामध्ये माझ्यापर्यंत पाठवा.